स्टार्ट.
नमस्कार, मी प्रीतम सुधीर शहा, संचालक Reliance Educare. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व माझ्या कन्सल्टिंगमध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मनापासून स्वागत करीत आहे. काल माननीय सुप्रीम कोर्टाच्या आलेल्या आदेशानुसार यावर्षी 2024 री NEET होणार नाही. त्यामुळे बऱ्याच पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो संभ्रम होता तो आता संपूर्ण क्लिअर झालेला आहे. तरी पण ज्या मुलांना ह्या वर्षीसाठी NEET ला कमी मार्क पडले असतील, जास्ती मार्क पडले असतील, पण त्यांना भारत देशात एक चांगला उत्कृष्ट डॉक्टर, MBBS असो, BMS असो किंवा BPT असो, या संदर्भातनं ॲडमिशन घ्यायचे असेल तर त्यांनी माझ्या कन्सल्टन्सीला संपर्क साधावा. आमची सर्व तज्ज्ञ लोकांची जी टीम आहे ते तुम्हाला टॉप टू एंडपर्यंत मदत करून तुमच्या बजेटनुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मार्कानुसार तुम्हाला ती ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून तुम्हाला हवं ते ॲडमिशन मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करू. जरी कुणाला ह्या संदर्भात कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांनी मला संपर्क साधावा. आत्तापर्यंत जोपर्यंत NEET सुप्रीम कोर्टाचा, मान्य सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नव्हता तोपर्यंत बरेच सोलापूर जिल्ह्यात असून पुणा जिल्हा, सातारा जिल्हा इथून लोकांचे, पालकांचे फोन येत होते व ते आम्हाला भेटायला याची इच्छा व्यक्त करत होते. पण मी त्यांना सांगत होतो की अजून ती वेळ नाही, तुम्ही गडबड करू नका. माननीय सुप्रीम कोर्टाचा जोपर्यंत काही निकाल येत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. पण कालच्या मान्य सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार यावर्षी 2024 री NEET परत होणार नाही. त्यामुळं आता हळूहळू ॲडमिशन प्रक्रिया चालू होईल. अजून कोणतीही अधिकृत तशी नोटीस आलेली नाही, तरी पण ह्या थोड्या दिवसामध्ये होऊन जाईल. पण आता सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की जर तुम्हाला आता ॲडमिशन करायचंच असेल, MBBS असेल, BAMS असेल, BDS असेल, BHMS असेल, BPT असेल किंवा आधी तुमच्या फार्मसी ग्रुपमध्ये असेल, तर तुम्ही आता घर सोडा, तुमच्या हवे त्या कन्सल्टन्सीला जावा, भेटा, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या व तुमची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्या. नमस्कार. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.